या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गगनबावडा तालुक्यातील एकोणतीस ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी पाच सरपंचपदे आरक्षित करण्यात आली. त्यामध्ये साळवण मार्गेवाडी या दोन ग्रामपंचायतीचे सरपंच अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव राहिले आहे. कडवे, वेसर्डे, जरगे या ग्रामपंचायतचे सरपंच पद अनुसूचित जातीसाठी राखीव राहिले आहे. इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी तालुक्यात यापूर्वी फक्त एकदाच सरपंच मिळाले. आठ ग्रामपंचायत निश्चित करण्यात आली व त्यातून चिठ्ठीद्वारे महिलांसाठी चार सरपंचपदे कुमारी ओवी मनोज कळसे या बालिकेच्या हस्ते चिठ्ठी उचलून निश्चित करण्यात आली. यावेळी शेळोशी, गगनबावडा, निवडे, शेनवडे या ग्रामपंचायतचे सरपंचपद नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलांसाठी राखीव राहिले, तर लोंगे, कोदी बुद्रुक, बावेली, धुंदवडेंचे सरपंचपद नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव राहिले. तर सर्वसाधारण महिलांसाठी सरपंचपद आरक्षित झालेल्या ग्रामपंचायत पुढीलप्रमाणे: बोरबेट, तळीये बुद्रुक, तिसंगी असळ, डोली, वेतवडे, असळज, खोकुर्ले इत्यादी. TV नेक्स्ट मराठीसाठी गगनबावडाहून महादेव कांबळे.